भगीरथ भालके घेत आहेत आमदार आवताडेंच्या शेलक्या शब्दात समाचार. मंगळवेढ्यात भालकेंचं वादळ घोंगावतंय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथदादा भालके हे विधानसभा निवडणुकीच्या कामाला लागले असून भगीरथ भालके जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून गेल्या 3 दिवसांपासून मंगळवेढा तालुक्यातील ग्रामीण भागातील एक एक गाव पिंजून काढत आहेत. भगीरथ भालकेंच्या जनसंवाद यात्रेस दणक्यात सुरुवात झाली असून त्यामध्ये खास करून तरुण युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतानाच वयोवृद्ध नागरिक स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या नावाचा आवाज पुन्हा विधानसभेत घुमला पाहिजे, त्यासाठी भगीरथ भालकेंनाच मोठ्या मताधिक्यानं निवडून देणार असं सांगत असतानाच विद्यमान आमदार समाधान आवताडे यांच्याविषयी तीव्र नाराजी व्यक्त करत आमदार आवताडेंच्या विकास कामांची पोलखोल करत आहेत. त्यामुळे भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांची डोकेदुखी वाढत आहे. कारण मंगळवेढा तालुक्यात भगीरथ भालकेंना जन आशीर्वाद यात्रेतून मिळणारा लोकांचा प्रतिसाद हा डोळ्यात अंजन घालणार आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांचा करिश्मा कायम असून भगीरथ भालके यांना जन आशीर्वाद यात्रेला याचा नक्कीच फायदा होणार आहे. भगीरथ भालकेंनी जन आशीर्वाद यात्रेतून आमदार समाधान आवताडेंच्या विकास कामांची पोलखोल करत खरपूस समाचार घेत खिल्ली उडवायला सुरुवात केल्याने ऐन सणासुदीच्या काळात pandharpur मंगळवेढ्यातून भालकेंच्या घोंगावणाऱ्या वादळानं आरोप प्रत्यारोपांचं फटाके वाजायला सुरुवात झाली आहे. एकीकडे माजी आमदार प्रशांत परिचारक तर दुसरीकडे भगीरथ भालके यांच्या शेलक्या शब्दातील बाणानं आमदार समाधान आवताडे लवकरच बॅकफूटवर जातील असं चित्र मतदारसंघातून दिसून येत आहे. आमदार समाधान आवताडेंवर टीका करताना स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी मंगळवेढ्यातील राजकीय वातावरण सलोख्याचं राखत कार्यकर्त्यांना कधीही त्रास होऊ दिला नव्हता. आमदार समाधान आवताडेंची परिचारक आणि भालके यांनी समविचारी आघाडीच्या माध्यमातून संत दामाजी साखर कारखान्यावरची सत्ता उलथवली आणि आमदार आवताडेंची सत्तास्थाने खालसा व्हायला सुरुवात झाली. तशीच आता विधानसभा निवडणुकीत ज्यांनी आमदार केले त्यांना देखील फसवले आणि जनतेला देखील खोटं बोलून फसवलंय, त्यांना वेळीच बाजूला करण्याची वेळ आली आहे असं आवाहन देखील भगीरथ भालके हे जन आशीर्वाद यात्रेतून करत आहेत.